काल माझे मार्गदर्शक आणि सन्माननीय नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे रत्नागिरीमध्ये आले होते. खरं तर मी त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु भेट माझी काही होऊ शकली नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 10 ते 12 दिवसापूर्वी मी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्द केला होता. त्याचं कारण असं होतं की माझी मुलगी शिवानी सावंत माने हिने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मागितली होती आणि म्हणून एक नैतिकता बाळगून आपण एक जिल्हाध्यक्ष आहोत भारतीय जनता पार्टीचा आणि अशा वेळी महायुतीच्या बैठकाला उपस्थित राहणं हे चुकीचं आहे. त्याच्याकरता मी त्यावेळी राजीनामा दिला आणि तो राजीनामा मंजूर करावा अशी मी साहेबांना विनंती केली होती, परंतु तो काय गेली 10-12 दिवसात काही मंजूर झाला नव्हता. परंतु काल चव्हाण साहेब स्वतः आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की याच्या पुढे राजेश सावंत हा भारतीय जनता पार्टीचा भाग नसेल. अर्थात मी स्वतःहूनच राजीनामा त्यांच्याकडे दिला होता आणि त्याचवेळी त्यांना मी कल्पना त्यांना विनंती पण केली होती की साहेब बघा, माझ्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ नये, माझ्यामुळे तुम्हाला कुठं गालबोट लागू नये तुमच्यावर, की तुमचा मी त्यांच्या जवळचा सहकारी असल्यामुळे, आणि म्हणून मला तुम्ही यातून मोकळं करा असं मी चिपळूणमध्ये त्यांच्या वैयक्तिक आमच्या खाजगी भेटीत सांगितलं होतं. परंतु त्यावेळी आमच्या दोघांच्या चर्चेतनं त्यांनी आपल्याला प्रेसला सांगितलं की हा आत्ता विचाराधीन नाही, आम्ही वरती पक्षामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी चर्चा केली असेल आणि तो निर्णय झाला असेल. परंतु मला जर त्यांनी नुसता फोन जरी करून सांगितलं असता किंवा मला निरोप जरी पाठवला असता की राजेश तू सदस्य तत्वाचा पण राजीनामा दे किंवा तुझा मंजूर झाला आहे, तरी मी स्वतःहून प्रेसला सांगितलं असतं की मी राजीनामा दिला होता, तो मी राजीनामा देऊन मला पक्षानं पण सदस्यत्वाचं रद्द केलेलं आहे, हे मी स्वतःहून सांगितलं असतं. त्यांना एवढ्या नगर परिषदेच्या या धामधुमीमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते, साधारणपणे महाराष्ट्रामध्ये 300-350 नगर परिषदेच्या निवडणूक आहेत, अशा वेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी त्यांना एवढा जाणं येणं वेळ खर्ची घालवणं हे मला काय बरोबर नाही वाटलं. कारण काय मी एवढा फार मोठा काय मोठा नेता नव्हतो किंवा काय नव्हतो, मला एक नुसता जरी त्यांनी कॉल केला असता की राजेश तुला पदमुक्त करण्यात येत आहे किंवा पक्षातून पण मुक्त करण्यात येत आहे, दुसऱ्या मिनिटाला जाऊन मी तुमच्या इथं प्रेस घेऊन सांगितलं असतं मला मेसेज साहेबांचा मिळाला आहे, मी आजपासून भारतीय जनता पार्टीचा सदस्य नाही. परंतु ते आले, ते एवढं सगळी व्यस्त कार्यक्रमातून आले की स्वतःहून आले की कुणी आणलं, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं त्यांच्यावर असलेलं प्रेम किंवा त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम त्यांनी व्यक्तच केलं की राजेश हा मित्र हा पार्ट वेगळा आहे. त्यांनी स्वतःच पहिलं स्वतः सुरुवातीच्या ह्याच्यात त्यांनी सांगितलं. आणि माझं पण तुम्हाला मी सांगतो, मी भले जरी त्यांनी मला पार्टीतून काढला असेल किंवा काय असेल, त्यांच्याबद्दल जो आदर मला आहे तो कायमस्वरूपी राहणार, कारण त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला. त्यावेळी मी नगरसेवक होतो, एक वर्ष झालं होतं माझं, उपनगरसेवक होतो, परंतु ज्या राजकीय तात्विक गोष्टी मला पटल्या नाहीत म्हणून बाहेर पडलो, त्यावेळी त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला. एकदा नव्हे दोनदा त्यांनी मला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली, विश्वासाने दिली आणि त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याबरोबर कायम राहिलो. नुसतंच पार्टीमध्ये नव्हे तर त्यांनी मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा अनेक वेळा मला मदत केली. मला नेहमीच त्यांनी एक कुटुंबातला सदस्य म्हणून एक वेगळी वागणूक दिली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असं ओळखलं जायचं की राजेश सावंत रवींद्र चव्हाणांचा एकदम जवळचा माणूस, एवढं माझं त्यांचं नातं होतं, आहे आणि राहील. मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन नाती जपणारा माणूस आहे, त्यामुळे माझं त्यांचं नातं जे आहे ते बंधुतुल्य असं नाटक आहे, ते माझे गुरुबंधूसारखेच आहे. त्यामुळे भले जरी मला त्यांनी पार्टीतनं बाजूला केला असेल तरी माझी नाती ही मी कधीच तोडत नाही आणि ती कायमस्वरूपी त्यांच्या बाबतीत राहील. त्यांच्या आदर्शावर पाऊल ठेवूनच भविष्यामध्ये
चक्क सुरू.
जे काम मी 25 वर्षापूर्वी हातात घेतलं, एक सामान्य कार्यकर्त्यापासून सुरुवात केली, तेच काम माझं निरंतर पुढे सुरू राहील. रत्नागिरीच्या जनतेकरता भले जरी मी पदाधिकारी नसलो तरी सुद्धा राजेश सावंत म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी रत्नागिरीच्या लोकांसाठी मी अवेलेबल असेल याची खात्री या निमित्तानं आपल्या सर्वांना मी देतो. त्यातूनच भविष्यातल्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजच सांगून टाकतो की पक्षाचं बंधन होतं माझ्यावर, म्हणून मी कालपर्यंत कुठेही प्रचारात नव्हतो. मी माझ्या मुलीचा फॉर्म भरायला सुद्धा गेलो नाही, तर मला विनंती केली होती की फॉर्म भरायला तरी या म्हणून, तिथेही गेलो नव्हतो, कारण का पार्टीमध्ये मी असल्यामुळे मी त्या गोष्टी करत नव्हतो. परंतु आता पार्टीनेच मला मोकळं केलं असल्यामुळे मी आजपासून तिच्या प्रचारात पूर्णपणे सहभागी होणार आहे.
पण तुम्ही म्हणजे भाजप
भाजपने मला काल मोकळं केलं, मी भाजप सोडली नव्हती.
पण तुमचं भविष्यातलं स्टँड काय असेल?
मला भाजपने काढलं नाही, मी भाजप सोडलेली नाही. तर भारतीय जनता पार्टीने ठरवायचं माझं काय करायचं ते. मी भारतीय जनता पार्टीला कालपर्यंत माझ्या घरावरचा झेंडा आज सकाळी मी काढला, कारण पार्टीने मला काढलं असल्यामुळे, नाही तर मी माझा झेंडा माझ्या घराच्या इथं लागलेलाच होता. मी पार्टीचा राजीनामा दिलेला नव्हता आणि मी त्यावेळी सांगितलं होतं मी पार्टीचंच काम करणार आहे. आणि आपणही पत्रकार आहात, गेले 10-15 दिवस तुम्ही बघताय मी कुठल्याही म्हणजे माझ्या मुलीच्या प्रचारात म्हणा किंवा कुठेही कुठेही सहभागी नाही. ती तिचं काम करते, मी माझं काम जे काय आहे ते घरीच बसून होतो. मी कुठल्याही दुसरं, मी जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिल्यानंतर पार्टीच्या कुठल्याही ना मिटिंगला जात होतो. मी जे ठरवलं होतं की बाबा आपण जाणं चुकीचं आहे, आता याच्यापुढे कुठल्याही मिटिंगला जात नव्हतो मी. त्याच्यामुळे मी पूर्णपणे याच्यापासून अलिप्त होतो. परंतु अचानक साहेब आले काल आणि त्यांनी हा निर्णय घेतला. मला त्यांनी पार्टीमध्ये घेतला होता, त्यामुळे त्यांचाच अधिकार आहे मला पार्टीमध्ये ठेवायचं की नाही तो, त्यामुळे त्यांचा अधिकार त्यांनी वापरला. त्यांच्याबद्दल मला आजही आणि उद्याही कायमचा आदर हा 100% असणार.
अधिकारी नाहीत किंवा पक्षात नाहीत म्हणून.
आणि मी मगाशी तेच सांगितलं त्यांना की नुसता जरी मला मेसेज कोणाकडून टाकला असता साहेबांनी की राजेश बाबा तुला सदस्य पण राहता येणार नाही भारतीय जनता पार्टीचं, तर मी प्रेसला येऊन स्वतः सांगितलं असतं माझ्या नेत्याचा मला निरोप आलाय, मी याच्यापुढे भारतीय जनता पार्टीचा सदस्य म्हणून राहायचं नाही. त्यांनी यांची एवढा वेळ खर्च करण्याची गरजच नव्हती. आज महाराष्ट्रामध्ये 300-350 नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, भविष्यातल्या जिल्हा परिषद निवडणुका समोर आहेत. अशा वेळी त्यांची गरज तिथे महाराष्ट्राच्या वरच्या राजकारणात आहे. अशा वेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी इथं येणं, वेळ खर्ची करणं, हे मला असं वाटतं की ते माझ्या दृष्टीनं दुःखदायक आहे की मी माझ्यामुळे त्यांचा वेळ फुकट गेला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आपण प्रवेश करणार भविष्यात की आजपासून?
माझी प्रेस ही कुठल्या पक्षात प्रवेश करण्याकरता नाही.
हम्म. नाही, पण करणार काय?
मी कालपर्यंत नाही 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 हा प्रश्न जरी मुळात का हा पत्रकार परिषदेमधला नाहीच आहे.
माझा प्रश्न आहे, करणार काय? हम्म.
सर, काल व्यास
मी अजूनही आज काल मला राजीनामा मला पक्षातून मुक्त केलं. आज मी पहिली प्रेस घेऊन काय सांगितलं की बाबा ह्या गोष्टीसाठी मी रवींद्र चव्हाण साहेबांना अजिबात दोष देणार नाही, कारण त्याचा तो अधिकार आहे. कारण त्यांनी पार्टीत मला घेतला, पार्टीत मोठं केलं, त्यामुळे त्यांनी पक्षात ठेवायचं की नाही त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते केलं. पण त्यांच्यामध्ये आदर काल होता, आज आणि उद्याही राहणार.
सर
साहेब, कालपर्यंत तुम्ही भाजपमध्ये होतात. शिवसेना शिंदे गटाला सर्वाधिक जागा आणि भाजपला फक्त 5 ते 6 जागाच नगरपालिका निवडणुकीसाठी देण्यात आलेल्या आहेत. काही भाजपचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात जाऊन त्यांनी तिकीट मिळवलेलं आहे. आपल्याला काय वाटतं?
खरं तर मी या विषयावर मला बोलण्याचा अधिकार नाही, कारण मी भारतीय जनता पार्टीचा आता कोण पदाधिकारी नाही किंवा कार्यकर्ता नाही. परंतु मी जेव्हा अध्यक्ष होतो त्यावेळी मी ह्याच गोष्टी सांगत होतो की या रत्नागिरी शहरामध्ये पोटनिवडणुकीमध्ये एकत्र शिवसेना असताना 10,000 मतं बंड्या साळवींना पडली होती. 9,000 मतं, साधारण 9,000च्या दरम्यान मतं ही दीपक पडोळांना पडली होती आणि 8,000 मतं ही मिलिंद कीरना पडली होती. हे 2 वर्षापूर्वीचं स्थिती आहे.
आपण एक तर स्वबळावर जाऊया, अन्यथा कमीत कमी 12 जागा ह्या आपल्याला मिळाल्या पाहिजे. ही माझी स्वतःची भूमिका मी पार्टीकडे मांडली होती. दुसरं असं होतं माझं म्हणणं की आपली जर 9,000 मतं आहेत तर आपल्याला संधी मिळाली पाहिजे नगराध्यक्षपदाला, कारण शिवसेना स्प्लिट झाली, त्यावेळी एकत्र शिवसेना होती बंड्या साळवी जेव्हा उभे राहिली तेव्हा. आणि भारतीय जनता पार्टीचं नाव म्हटलं तरी काम वाढलं, नितेश राणे साहेब नंतर खासदार साहेब झाले, त्यामुळे आणखीन भारतीय जनता पार्टीचं मतदान वाढल्यासारखं चित्र आहे. परंतु ते न होता हा निर्णय झाला. पण हा निर्णय घेताना पण ज्या पार्टीकडे 9,000 मतं आहेत त्या पार्टीला फक्त 6 उमेदवार मिळतात. खरं तर रेशोप्रमाणे किती मिळायला पाहिजेत हा तुम्हीच अंदाज करा. ज्या पार्टीकडे 10,000 मतं होती ती स्प्लिट होऊन सुद्धा ते 26 ठिकाणी लढतात. ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा फायदा झाला की नुकसान झालं हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मतदार 100% विचार करतील. आणि दुसरं दुर्दैवानं मला असं सांगावं लागतं की जे भारतीय जनता पार्टीचे मूळचे कार्यकर्ते म्हणजे जे उमेश कुलकर्णी असतील किंवा मुन्ना चौधरी असतील, या कार्यकर्त्यांना पक्ष सोडून कमळ सोडून धनुष्यबाणावर लढवायला लागलं. युती होती तर त्या 2 जागा किंवा 3 जागा ह्या कमळाला देण्यात काहीच अडचण नव्हती. हा अट्टाहास कोणाचा? हे भारतीय जनता पार्टी पुढे नेण्याचं लक्षण आहे की भारतीय जनता पार्टीला मागे आणण्याचं लक्षण आहे? आणि त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीत अधिक समाधान आहे की मी अध्यक्ष असताना अशा गोष्टी घडल्या नाहीत. आज माझ्यावर सगळा ठपका आला असता. आज लांजामध्ये काय परिस्थिती आहे? एक जागा फक्त भारतीय जनता पार्टीला मिळाली. देवरुखला चांगली परिस्थिती, नगराध्यक्षपद आणि 7 जागा देवरुखला मिळाली. चिपळूणमध्ये बाबू तांबेंसारखा उमेदवार जो नगराध्यक्ष पदाला 100% निवडून येणार होता, त्या उमेदवाराला साधं विचारात पण घेतलं गेलं नाही. माझं म्हणणं काय होतं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळण्याकरता ही संधी मोठी होती, परंतु तो किती न्याय मिळाला, काय न्याय मिळाला, आता भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व किंवा इथले असलेले ज्यांनी कोणी निर्णय घेतला असेल त्याचा तो विचार करावा.
म्हणजे हे निर्णय घेतोय कोण
सर 13 लोकांनी अपक्ष उमेदवारी भरली आहे.
एक चिपळूणमध्ये राजेशजी, त्याच याला अनुषंगाने चिपळूणमध्ये गेल्या वेळेला भाजपचा नगराध्यक्ष होता, मग आता तो का सोडली सीट मग नगराध्यक्ष पदाची?
सर, 13 लोकांनी अपक्ष उमेदवारी भरली आहे.
मला असं वाटतं की ह्याच गोष्टी मी मांडत होतो, त्यामुळे कदाचित माझा त्रास असावा.
नाही नाही नाही, आता मला सांगा ह्या मागे कोण आहे नेमकं?
सर, रत्नागिरीत 13 लोकांनी अपक्ष उमेदवारी भरली आहे.
तुम्हाला काय वाटतंय म्हणजे भाजप पक्ष शिंदे गटामध्ये येण्यासाठी कोण आहे, कोण असेल?
भाजपच्या लोकांनी 13 ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरली आहे.
मी त्यांनी प्रश्न विचारला म्हणून काय अगोदर माझी जिल्हाध्यक्ष म्हणून भूमिका होती, किती सीट मागितल्या होत्या, हे मी माझं सांगितलं.
लक्षात आलं.
आजपासून त्यांनी काय करावं, काय कोण केलं, कोणी नुकसान केलं, हा त्यांचा प्रश्न आहे, माझा त्याच्याशी काय संबंध नाही.
त्यांचं.
सर, 13 लोकांनी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे. भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांनी 13 ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे. प्रभाग क्रमांक 6 आणि 7 मध्ये सुद्धा त्या उमेदवारांनी अपक्ष उमेदवारी लढणार असं काल पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. आपल्याला काय वाटतं?
भारतीय जनता पार्टीची नेतृत्व त्याचा विचार करेल.
रजतभाई, आता आजपासून आपण आता काय करणार नेमका? निवडणुका चालू आहेत.
आजपासून मी की ह्या निवडणुकीमध्ये
काय?
त्याचं लक्ष नसतं त्याला, तो मोबाईल घेऊन त्याला बातमीचं हे नाही.
माझी मुलगी उभी राहायची, याच्याकरता तुम्ही मदत करा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करणार आहे.
तो द्यायचाच नाही तो तो 10-10, 15-15 मिनिटाचा फालतू.
कारण मला असं वाटतं की शिल्पाताई सुद्धा माझ्या बहिणीसारखीच आहे, आम्ही एकत्र काम पण केलं आणि एक सज्जन एक स्त्री म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं, नो डाऊट ती शिकलेली पण आहे. त्याच्यामुळे आमच्या बशीरभाईंची मिसेस आहे रुबी, ती शिकलेली आहे, कॉलेजला आम्ही एकत्रच होतो त्यावेळी. अन्य कोण महिला उभ्या आहेत का मला तेवढी काय कल्पना नाही, परंतु सगळ्याच महिला ह्या आदरातून सांगतो की शिकलेल्या आहेत, चांगले लोक ह्या नगर परिषदेमध्ये यायला पाहिजे. परंतु माझं एवढं असंच म्हणणं आहे की नगर परिषदेचा आतापर्यंत झालेला कारभार हा तिथल्या नगरसेवकांनी केला का?
हम्म.
की ती स्थानिक स्वराज्य संस्था ही स्वायत्त संस्था आहे, तिला स्वतःचे अधिकार आहेत, तिच्यासाठी एक तिथं सभागृह आहे, त्या सभागृहात मतं मांडली जातात, ती मतं जनतेची मांडायची आहेत, तुमची मतं जनतेवर लादू नका. गेल्या 5 वर्षामध्ये काय झालं ते रत्नागिरीच्या जनतेनं बघितलंय. जनतेनं राहुल पंडितला निवडून दिला, 2 वर्षानंतर त्या जनतेला पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागलं. माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कदाचित ह्या 2 वर्षात तसं होऊ शकेल जर शिवसेनेचा उमेदवार निवडून आला तर, कुठला शिंदे गटाचा,
काय झालं तर?
शिंदे गटाचा उमेदवार निवडून आला युतीचा, तर कदाचित पोटनिवडणूक लागेल 2 वर्षानं. जे घडलं राहुल पंडितच्या बाबतीत तेच घडण्याची शक्यता आहे. माझं म्हणणं आहे 5 वर्षाकरता जनता निवडून देते. दुसरं म्हणजे त्या निवडणुकीवर जनतेचे पैसे खर्च होतात, निवडणुकीच्या सगळ्या त्या खर्चात गेल्या वेळी विनाकारण जनतेचे पैसे खर्च झाले. तुम्ही तुमच्या इंटरनल पॉलिटिकल करता तुम्ही लोकांच्या पैशाची उधळपट्टी केलेली आहे गेल्या वेळी, याची कोण गॅरंटी देणार? आता तुम्ही काही सांगाल हो, गेल्या वेळी का पोटनिवडणूक घेतली तुम्ही? काय राहुल पंडितचा कारभार स्वच्छ नव्हता की राहुल पंडितवर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे? काय झालं होतं की राहुल पंडितचा राजीनामा घेतला गेला?
जर शासन निर्णय घेतोय की 5 वर्षाकरता नगराध्यक्ष असावा, ते कशासाठी घेतं? तर स्टेबल राहावं म्हणून, एक चांगला कारभार 5 वर्ष जनतेला मिळावा म्हणून. आणि एक सुशिक्षित चांगला माणूस त्यावेळी निवडून गेला होता, राहुल पंडित सारखा. का त्याला बदलला? गरजच नव्हती बदलायची.
काय इतिहास झाला आता. आता आता आजपासून राजेश
सर, याचा अर्थ
नाही, इतिहासाची नोंद
नाही,
सर
ठेवा.
ते सगळ्यांना माहिती आहे.
सर तुम्हाला असं म्हणायचं आहे का नगरपालिकेचा रिमोट दुसऱ्या कोणाच्या तरी हातात आहे?
इकडे तू काय कर, प्रश्न संपला ना की बंद करायचा, दुसरा
100%.
आज.
तुम्ही नैतिकता किंवा तुमची भावना समजून घेण्यासाठी तुमचा पक्ष किंवा तुमचं नेतृत्व कमी पडले?
प्रश्नाला चालू कर.
नाही नाही, कशाला? जर नेतृत्व माझं समजून नसतं घेतलं तर त्याच वेळी माझा राजीनामा झाला असता. बिलकुल. 12 दिवस नाही, 12 दिवस झाले.
नाही का नाही, पण काल जाहीरपणे प्रदेशाध्यक्षांना येऊन सांगावं लागतं रत्नागिरीमध्ये की राजेश सावंत यांचं स्टेटस बघू नका, राजेश सावंत काय करतो याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि ते असंही म्हणाले की महायुतीमध्ये नात्यांना महत्व नाहीये, महायुती मोठी नाती नाही, असं त्यांचं एकंदरीत बोललं जातं. म्हणून पक्ष कमी पडलं का तुमची भावना?
महायुती मध्ये नात्यांचं नसेल, कारण महायुती कशासाठी आहे लोकांना माहिती आहे. पण भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे असं भारतीय जनता पार्टीमध्ये शिकवलं जातं. भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे, सगळे आपण एका परिवारातले आहोत. आणि परिवार जर आपण म्हणतोय तर ती नातीच आहेत, ती रक्ताची कदाचित नसतील, ती विचारांची असतील कदाचित, पण ती नातीच आहेत. आणि जर माझ्यासारखा माणूस जर माझ्या मुलीचं नातं, होय माझी मुलगी राहिली उभी, मी काय पाप नाही करत आहे, मी फसवू शकलो असतो पार्टीला. मी काय सांगितलं असतं, तिची उमेदवारी अजून व्हायची आहे तोपर्यंत मी राहतो. मी सगळ्या बैठकीला हजर राहिलो असतो, सगळ्या बैठकीतली सगळी माहिती घेतली असती, येऊ शकलो असतो, मी करू शकलो असतो. इव्हन मला सांगितलं स्वतः साहेबांनी, अरे तिचं उमेदवारी कुठे झाली अजून फायनल झाली का? म्हटलं नाही झाली. पण तिनं म्हटलं मागितली ना दुसऱ्या पक्षाकडे, म्हटलं माझी जबाबदारी देते, कारण आता म्हटलं पक्षाच्या बैठका संपल्या, महायुतीच्या बैठका सुरू होतील, अशा वेळी मला ते योग्य वाटत नाही आणि म्हणून मी तो निर्णय घेतला. मला पार्टीने मागितलेलाच नाही राजीनामा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही जरा उशीरा आलात म्हणून, चव्हाण साहेबांनी इथे यायचीच गरज नव्हती. मला एक जरी नुसता मेसेज टाकला असता त्यांनी की राजेश तू जाऊन पक्षाचा सदस्याचा पण राजीनामा देऊन टाक आणि प्रेसला सांग. दुसऱ्या मिनिटाला मी प्रेस येऊन सांगितलं असतं की मला पार्टीतनं बाजूला केलं, पार्टीने जे मला दिलं, बाळासाहेब बोलले ना, पार्टीने आत्मसन्मान 100% मला आत्मसन्मान दिला, मोठं केलं, म्हणून तुम्ही स्वतः राजीनामा दिला. मी पार्टीला नावं ठेवलेलं नाही कधी, आजही ठेवणार नाही.
ते मित्र.
आणि मी ज्या ज्या पक्षात राहिलो तो पक्ष वाईट कधीच बोललो नाही, किंवा दुसरा पक्ष वाईट आहे असं आयुष्यात मी कधी बोललेलो नाही. कुठलाही तुम्ही कधी रेकॉर्ड काढा, मी ज्यावेळी राष्ट्रवादीत काम करायचो मी कधी शिवसेनेबद्दल बोलायचो नाही, मी कधी भारतीय जनता पार्टीबद्दल बोलायचो नाही. मी शिवसेनेत होतो, उदय सामंतांमुळे मी शिवसेनेत गेलो त्यावेळी, सामंत साहेबांसाठी गेलो 2014ला पक्ष सोडून, फक्त त्यांच्यासाठी गेलो.
त्यावेळी पण मी कधी शिवसेनेवर राष्ट्रवादीवर टीका केली नाही. मी शिवसेनेत होतो, मी कधी कुठल्याच पक्षावर टीका केली नाही, माझा स्वभाव नाही तो. आणि मी काय सगळं सोडलं नाही, कधी काय कुठल्या सत्तेसाठी नाही, मी सत्तेतल्या पक्षातला अध्यक्षपद सोडलंय. मला त्या काय पदामुळे किंमत 100% होती, पण पद आहे म्हणून आपण काय काम करू शकतो किंवा पद नसलं म्हणून काम करू शकत नाही, ही भावना माझ्याकडे नाही.
पण तुमच्या राजीनाम्याचं हे एकच कारण होतं की काही अन्य कारण होती किंवा?
हेच कारण.
शांत राजेश आजपासून आक्रमक दिसणार प्रचारामध्ये कुठे?
आक्रमक कशाला प्रचार करायला पाहिजे? रत्नागिरीतली जनता एवढी साधी चांगली आहे, पाया पडलं तरी कुठलाही काय अभिलाष आला तरी काय म्हणणार नाही. राजेश सावंतची मुलगी म्हणून 100% तिला आशीर्वाद देतील.
ओपनमध्ये तर मुलीचा प्रचार करणार.
करणार म्हणून मला तर पक्षानं मला जर दूर केला तर माझ्याकडे ऑप्शन राहणार ना. आता मला पक्षानं बाजूला केला नसता तर मी 100% तिच्या प्रचारात नव्हतो, कारण ते माझ्या नैतिकतेत बसत नव्हतं. मी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा का दिला तर त्या बैठकीला मला कंपल्सरी हजर राहायला लागलं असतं युतीच्या, ते योग्य नव्हतं म्हणून मी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. पण मी प्राथमिक सदस्य किंवा तुमच्या सक्रिय सदस्याचा राजीनामा दिला नव्हता. काल साहेबांनी सांगितलं की त्याला आपल्या ह्याच्यातून बाजूला केला, हा मला मी मोकळा झालो ना. आता मग मला बाप म्हणून तिच्यासाठी करायलाच पाहिजे, वडील म्हणून तिच्यासाठी फिरलं पाहिजे.
ज्या राजेश सावंतमुळे लोकसभा विधानसभेत महायुतीला यश आलं, आज तुम्ही भाजप सोडताना की जरा दूर होताना खंत वाटते, दुःख होते की नेमकं काय भावना काय?
हे बघा, मी भाजप सोडलीच नाही, भाजपने मला सोडलंय.
ते म्हणजे त्याच्यामुळे
आणि माझा फक्त दुर्दैव एवढा असं आहे की भाजपने महायुतीसाठी मला सोडलंय, मी काय वाईट केलं म्हणून सोडलेलं नाही. मी 1.5 वर्षामध्ये दोनदा मी अध्यक्ष झालो, मी प्रामाणिकपणेच काम केलं. जसं मला पक्षानं सन्मानाची वागणूक केली, मोठं केलं, तसं मी पक्षासाठी पण पूर्ण वेळ दिला. कुणीही सांगावं, या पूर्ण जिल्ह्यामध्ये या 1.5-2 वर्षामध्ये राजेश सावंत अध्यक्ष म्हणून कुठे वादग्रस्त काय झालं, कुठे वादग्रस्त मी काय केलं, किंवा कोणाकडे गेलो, कोणाकडे पैसे मागितले, कोणाची टेंडर मागितली किंवा अन्य काय केलं किंवा कोणाला लढायला गेलो, एक उदाहरण सांगावं कोणी पण, किंवा बाजारपेठेतलं असेल किंवा बिल्डर असेल, कोणी पण सांगावं की राजेश सावंत आले आमच्याकडे वर्गणी मागितली 5 रुपये म्हणून. कोणी पण, कंपनीवाले असू देत, तुमचे बिल्डर असू देत, तुमचे व्यापारी असू देत, कोणी पण असू देत, जर मी केलं असेल माझ्या पदामुळे, माझ्या नावामुळे जर भारतीय जनता पार्टीला कुठं जरी एक जरी हे लागला असेल तरी कोणी पण सांगावं. त्यामुळे मी दुःखी अशासाठीच आहे की मला पार्टीतनं महायुतीसाठी बाहेर काढलं गेलं, याची मला फक्त दुःख आहे.
तुम्हाला त्यांनी पदावरून बाजूला केलं की पक्षातून पण बाजूला केलं?
पक्षातून केलं, काल त्यांनी सांगितलं
राजेश सावंत यांना बाजूला करण्यामध्ये कोणाचा पक्षातल्याच पदाधिकाऱ्यांचा षडयंत्र वगैरे असं काय आहे?
काय त्यांचा कोणाचा फायदा असेल ते केलं असेल. आता भारतीय जनता पार्टीचा फायदा झाला ना मला बाजूला करून.
आता हे करणार आपलं जाहीर प्रचार नाही, जाहीर सभा वगैरे कधी घेणार?
काय काय करणार, काय करणार? अहो सभा आमच्या, आम्ही लोक सभेमध्ये आहोत काय, आम्हाला सभेला माणसं तरी आहेत का माझ्याकडे?
राजेश.